शेतकरी मित्रांनो, ऊसाची कांडी लावणपूर्वी आपल्याला नेमक्या कुठल्या गोष्टी करणं गरजेचंच आहे हे ह्या व्हिडिओत पाहणार आहोत की ज्याच्यामुळं आपला उत्पादन खर्च थोडासा वाढेल सुरुवातीला, पण त्याचा फायदा पावसाळी खत एकही रुपये न टाकणे असेल किंवा टोटल टनेजमध्ये आपल्या तीस ते चाळीस टन नक्कीच वाढ होईल. याकरता सगळ्यात आधी म्हणजे आपल्याला माती परीक्षण ही करायलाच पाहिजे. समजा ठीक आहे, बरेच शेतकरी माती परीक्षण करत नाही आहेत, पण ते जर नसेल तर निदान आपल्याला नऊ ते दहा महिन्याचं तरी बियाणं हे घेतलंच पाहिजे. जास्त वयाचं अगर कमी वयाचं बियाणं घेतलात तर तुम्हाला उगवण मात्र नक्कीच कमी होणार आहे. आणि समजा तुम्ही कमी दिवसात म्हणजे सुरू किंवा पूर्व हंगामीचा ऊस असेल तर तुम्ही पुढीलप्रमाणे जाती लावा. एकतर तुम्ही पंधरा झिरो बारा या जातीला प्रेफरन्स द्या किंवा दोनशे पासष्ट किंवा दहा हजार एक किंवा अकरा झिरो ब्याऐंशी या जाती शक्यतो कृषी विद्यापीठ किंवा त्यांची संशोधन केंद्रे असतात अशा ठिकाणावरून तुम्ही घेऊ शकता. एखाद्या शेतकऱ्याजवळ जरी याचं पहिल्या एक ते तीन स्टेजचं बियाणं असेल तरी देखील तुम्ही वापरा. पण जर तुम्ही आडसाली ऊस लावणार असाल की ज्याला सोळा ते अठरा महिने मिळतात तर मात्र तिथं ह्यापैकी कुठलीही जात न वापरता को शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीलाच आपण प्रेफरन्स दिला पाहिजे. मग लावण तुम्ही कशीही करा, तुम्ही एक डोळा लावण करणार असाल तर पुढीलप्रमाणे, दोन डोळा लावण करणार असाल तर सुद्धा तुम्हाला जो डोळा आहे तो बघूनच घेतला पाहिजे, कारण सगळा खेळ हा या बियाण्यावरती आहे. तुम्ही लावण, खोडवा, नेडवा जी काही पिकं घेणार आहेत त्याचा मेन बेस हा तुमचं ऊसाचं बियाणंच आहे. आणि या बियाण्यासाठी तुम्हाला कांडीखाली म्हणजे ज्यावेळेला तुम्ही लावण करायला बी अंथरून ठेवता वरती बुंड्यावरती, त्यावेळेला आधी खाली सरीत पाणी पाजून घ्यायचं आणि हे पाणी पाजून झाल्याच्या नंतर आपणाला कांडी लावायच्या आधी कंपल्सरी डी ए पी हे खत टाकायचंच. समजा मार्केटला शॉर्टेज असेल तर तीन सिंगल सुपर फॉस्फेट मिळून एक डी ए पी बनतो. त्याच्यासोबतमध्ये पोटॅश असेल, ह्युमिक ॲसिड असेल, बेन्सल्फ असेल, त्याचा स्वतंत्र व्हिडिओ यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज असं सर्च करा, त्याच्यावरती दिलेला आहे.
त्याच्यासोबतमध्येच बीज प्रक्रिया ही शक्यतो करायलाच पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया जर शक्य होत असेल तरीसुद्धा एखाद्या इमारतीचा पाया मजबूत केल्यावर पुढं कितीही मज मजले आपण बांधू शकतो, त्या प्रमाणात ते काम होतं. हे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला निश्चितपणेच दिसून येईल. जर आपणाला आमची व्हिडिओ आवडलेली असेल तर आमचं चॅनेल ऊर्जा इंडस्ट्रीजला सत्तर हजारहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. नमस्ते.